बघा माझा नवरा आहे.
नवीन नवसाचा नवरा. कोणाकोणाला ही गोष्ट माहित होती का कॉफीमध्ये कॉक्रोचला यूज करतात? हे घे भाज्या, रेसिपी तरी कसली आहे, किती लागले भाज्या शोधायला.
बापरे, हेल्दी हेल्दी व्हेजिटेबल्स खायचे माहिती ना तुम्हाला.
अरे पण मसाला देवाला एवढा टाइम नाही लागला, एवढं भाज्या शोधायला टाइम लागला.
शोधायला टाइम लागला ना.
मग बघा आज स्नेहाने काहीतरी आगली वेगळी रेसिपी बनवली आपल्यासाठी. या रेसिपीचं नाव काय स्नेहा?
Korean bibimbap Buddha बोल असं नाव आहे.
ओके, तर चला ही आता तुम्हाला पूर्ण रेसिपी बघायची असेल तर स्टार्टिंग पासून एंड पर्यंत नक्की हा ब्लॉग बघा. इंटरेस्टिंग रेसिपी, डाईट प्लॅन साठी पण यूज करू शकते.
हो, तर माझ्यासाठी तर बाबा हेल्दी आहे, मी तर खाणार आहे. सर्वात आधी आता सानू तुम्हाला टेस्ट करून दाखवणार. चला इथे कुठं.
ओके चला.
नमस्कार सर्वांना. तर तुम्हाला असं वाटत असेल की आज स्नेहाने कसं काय ब्लॉग स्टार्ट केलाय, तर आज मी केलाय कारण आम्ही सकाळपासून खूप जास्त बिझी होतो. तर कसं आपण आता डेली ब्लॉगिंग करतोय तर ब्लॉग बनवायलाच पाहिजे. लेट करतो तर मग ते खूप लेट लेट होऊन जात आहे. तर आता मी जेवण वगैरे सगळं करून घेतलं आहे, किचनमधलं काम करायचं आहे. आधी आम्ही जेवणार, मग यांचं भरपूर काम आहे. म्हणजे एवढे ऑर्डर ना, बघा कालच आपला मसाला रेडी झालेला आहे, पॅकिंग केली आम्ही रात्री आणि त्याच्यातून पन्नास किलो मसाला आपला म्हणजे ऑर्डर झालेला आहे ऑलरेडी. आणि त्याच्यातून आता किती पन्नास ते साठ किलो झालेला आहे, चाळीस किलो मसाला आपला झालेला आहे. तर आम्ही आता बॅक टू बॅक बोलतो ना, मसाला बनवण्यातच बिझी असणार आहोत. तर बघा हे पण इथे आता मस्त मसाल्यांचे ऑर्डरचे जे काय बोलतात ॲड्रेस वगैरे आहेत ते काढतायत.
नमस्कार सर्वांना, जय श्री महाकाल. सर्वांनी आपल्याकडनं आता दोन दिवस अगोदरपासून आपल्याकडनं मसाले ऑर्डर करतात. सर्वांचे ॲड्रेस कॉपी पेस्ट करतो, कारण आज सर्वांचे मसाले आपल्याला पॅक करायचे आहेत. आज मंगळवार आहे, आज संध्याकाळपर्यंत आपल्याला कुरिअर ऑफिसमध्ये मसाले द्यायचे आहेत.
हो,
तर बाकी
आणि मागे तुम्हाला टी व्ही दिसतो तिथे आपला जो कालचा ब्लॉग आहे तो चालू केलेला आहे, चालून चालू केला.
हा सानूनी
चला आता मी जेवण घेऊन येते, आपल्याला जेवूया.
हम्म चालेल.
आणि लिचू बघा, मी तुम्हाला लिचू दाखवते. लिचू काय झाला तुला? बाहेर जायचं फिरायला? लिचूला घेऊन जायचं बाहेर?
हम्म,
बाहेर जायचं बाहेर बघा किती मस्ती करणार आहे. तर बघा आज किचनमध्ये मी जेवण बनवलेलं आहे, तुम्हाला दाखवते काय बनवलंय ते. आज यांच्या आवडीचा, यांनी मला सकाळीच आणून दिलं, सानूला स्कूलमधून आणली ना तेव्हाच मटण आणलाय. यांना बिना वाटण्याचं मटण खूप आवडतोय, तर मी बनवलाय रस्सा. बघा छान असं झालेला आहे. आता कोथिंबीर वगैरे ऍड करूया आणि आपण जेवायला घेऊया.
तर आता आम्ही जेवायला बसलोत. स्नेहाने बघा मस्त मटण मला सकाळीच दिला होता ना.
हो,
स्नेहा बोलली होती का अल्नी मटण, अल्नी भात.
आणि भात आणि मटणचा रस्सा करणार, पण एवढा वेळ नाही नव्हता की एवढा टाइम होईल मग परत.
हा हा, आज काम पण भरपूर आहे.
ये
चला या जेवायला. सुगंध भारी येते, बिना वाटणच आहे ना.
टेस्टी झालं ना.
हम्म हम्म मस्त छान झालंय ना.
हम्म,
हम्म सानू पण जेवते बघा मस्त पैकी.
तुला मटण नाही आवडत फक्त पीस.
तिला करी आवडते ना मटनची.
ते मला काही दिलं नाही.
तुला दिलं ना फॉर्म्युला?
फॉर्म्युला दिलाय तिला.
सीड्स काय?
तर चला आता आम्ही जेवण घेतो. जेवण झाल्यावरती पुन्हा जो आहे तो रुटीन तोच. तर आता आमचं जेवण झालेलं आहे. स्नेहा किचनमध्ये आहे आणि मी आता ॲड्रेस लिहायला घेतो पटापट. हा चला आता सर्व ॲड्रेसची कामं झाली का पॅकिंगला लागूया आणि पॅकिंग झाल्यावरती थोडा बाहेर पण जायचं आहे. साडेसहा वाजले संध्याकाळचे आणि माझा काही काम संपतच नाही अजूनपर्यंत. सानू तर मस्त झोपली, कारण ती डेली सकाळची उठून जाते ना स्कूलमध्ये.
आज झोपली आहे मला वाटतं महिन्यात.
हा, आणि काल कशी लवकर झोपली होती, लवकर उठली.
हो, लवकर उठली.
आणि स्नेहा इथे कपडे फोल्ड करत होती आणि माझं तर काम चालूच आहे. ॲड्रेस ॲड्रेस काय करायचं मग आज?
ॲड्रेस ॲड्रेस काय बनवू?
काय करायचं आहे आपला?
काय रेसिपी शूट करायचं आपण?
काहीतरी बनवूया ना हलका फुलका.
सानूसाठी बनवूया काहीतरी आपण कोरियन, त्याने तुम्ही खाऊ शकता ना.
दुपारचं मटण पण आहे ना.
काहीतरी Korean dish बनवते सानूसाठी एकदम एकदम ना हेल्दी खायचं आहे मला.
हा कोरियन. चालेल चालेल, ठीक आहे. हा
त्याच्यात पालक पण पाहिजे, मशरूम पण पाहिजे, चिकन पण पाहिजे, गाजर पण पाहिजे, सारे व्हेजिटेबल्स पाहिजे.
हो हो, क्या बात क्या बात क्या बात क्या बात क्या बात क्या बात.
तर ते असं काहीतरी करणार मी कोरियन रेसिपी.
चलो हा खाणार ना, का नाही?
खाणार ना तुम्ही? टेस्ट तर करणार आणि टेस्टी बनवणार ना.
तू जर प्रेमाने बनवलं तर. मग आता काय करते तू?
बस आता चाय बनवते. पहिले चहा झाला ना की व्हेजिटेबल्स आपल्याला टाइम भेटला तर मार्केटला जाऊया.
हम्म. ठीक आहे, मग मी पण माझे पण दोन पेज राहिलेत. मी असं काय
बाबा मला टाइम नाही भेटणार, मला ऑनलाईनच भाज्या वगैरे मागवाव्या लागतील, भाजी वगैरे.
हा हा ऑनलाईनच मागवू. एक काम कर, आजचाच दिवस.
पण चिकन वगैरे जर काय असेल तर मग
हा माझं पण दोन पेज राहिले, ते मस्तपैकी प पटकन ॲड्रेस हे करून येते. मी असं का दाखवतोय, कारण त्याच्यावर कसं कॉन्टॅक्ट नंबर आहेत ना, म्हणून मी दाखवत नाही.
हो कोणचं काय दिसला तर बरोबर नाही वाटत.
ठीक आहे, हा चल मग.
चला चाय बनवते मी पटकन.
ओके, बनव मस्त एकदम कडकवाली बनव. एक काम कर, मला कॉफी बनव.
कॉफी प्यायची तुम्हाला?
मला थोडंसं झोप सारखं वाटतं, कारण थकलेलो आहे ना त्याच्यामुळं.
काल कॉफी दिलेली ना. ठीक आहे मग
कॉफी पिल्यावरती कसं जरासा रिफ्रेश, झोप उडते आपली, एनर्जी.
एनर्जेटिक. ठीक आहे देते.
ए कॉफीमध्ये माहिती आहे का नाही कॉक्रोचचा हे असतं.
हा, आणि तुम्हाला आता माहिती असेल सुद्धा कॉफी पिणार बघा.
हा, कोणाकोणाला माहित होता का कॉफीमध्ये कॉक्रोच प्रमाण असते म्हणून, म्हणजे कॉक्रोचला पिसून त्याच्यामध्ये हे केलेलं असते.
कॉक्रोचचं प्रमाण असते, ऑरिगॅनो मध्ये असतोय.
नक्की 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 कमेंट करून सांगा कोणाकोणाला माहिती होता.
म्हणजे व्हेजिटेरियन सुद्धा व्हेजिटेरियन नाहीये असं झालंय ना, कारण जे ऑरिगॅनो वगैरे असते ना त्याच्यात पण आहे.
हा हा, पण कॉक्रोच शिवाय कॉफी नाही बनणार मला असं वाटते.
बापरे, तुम्हाला वाटत नाही गुगल सर्च केलं तरी सगळं आहे याच्यात.
हा, तर कोणाकोणाला ही गोष्ट माहित होती का कॉफीमध्ये कॉक्रोचला यूज करतात, नक्की कमेंट करून सांगा.
ऑरिगॅनो मध्ये पण हो हर्ब्स असतात.
ऑरिगॅनो मध्ये पण. अच्छा बघा, हे मला आज माहित समजलं. कॉफीचं मला कधीच माहिती होता. तर चला पटापट ऍड्रेस लिहून येतो, तोपर्यंत तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा कोणाकोणाला ही गोष्ट माहित होती.
तर आता इथे एक साईडला मी ना चहा ठेवते माझ्यासाठी. मला असं आहे ना की दोन टाइम चहा नाही भेटला ना तर माझं एवढा डोका दुखेल ना की मलाच मग ते नंतर हेवी होणार की अरे आज काहीतरी मिसिंग आहे म्हणून.
आणि एक साईडला आपण कॉफी ठेवतो पटकन यांच्यासाठी. यांना कॉफी खूप आवडते, पण माझ्यासोबत राहून राहून थोडीशी चहा प्यायला शिकले, पण कधी कधी ना यांना कॉफी असं खूप लागते, स्ट्रॉंगवाली कॉफी. तर चला यांना कॉफी देऊया. हे घ्या तुमची कॉफी.
Thank you.
अरे पहिल्यांदा thank you बोलले.
प्रेमाने कॉफी बनवली म्हणून thank you. या सर्वांनी कॉफी प्यायला.
नाही नेहमी बोलतात thank you. मी अशीच मस्करी करते आणि कधी कधी ना आम्ही मस्करी करतो. हा, तुम्ही खूप जास्त सिरियसली घेताय ना. मस्करी चालूच असते, मस्करीच असते हे.
हा बरोबर. हा.
आफ्टर काय कॅमेरा आम्ही मस्करीच करतोय, फक्त असं थोडंसं दाखवायचं असते मला काहीतरी अलग.
हम्म.
आता thank you बोलल्यावर मी कसं बोलले की अरे पहिल्यांदा thank you, काय नेहमी thank you बोलताय, ऑन कॅमेरा बोलताय.
छान झाले, मस्त कडक झाली कॉफी.
माझ्या चहा माहिती टोप हे झाला माझा, सुकला पूर्ण चहा.
काय नवीन आलो,
<laughs> चालेल, असं कोणता नवरा आहे की टोपचा चहा करपला तर म्हणजे नवीन आणू. बघा माझा नवरा आहे, <laughs> नवसाचा नवरा आहे.
नवीन आलो ना, नवसाचा नवरा.
बरं, महादेवांचे उपवास केलेले मी सोळा सोमवारचे.
मग म्हणून भेटलो तुला.
<laughs> चला आता हे बघा काय झालं, मी झाडू लावायला घेतली आणि टोप मधला जो पाणी होता पूर्ण सुकून गेलाय. आता परत मला माझ्यासाठी चहा करायला लागेल, याच्यातच करते. टोप जर क्लीन झालं तर ठीक. कोणाकोणाला सारखे असं हात धुवायची सवय आहे? मला भरपूर सवय आहे, म्हणजे खूप जास्त सवय आहे. मी सारखं सारखं हात धुवत असते पाण्यात नळ चालू करून. चला आता पटकन माझ्यासाठी चहा बनवते.
तर माझा आता ॲड्रेस सर्व काम झालेलं आहे, तरी पण एक पेज राहिले ते मी नंतर रात्री करणार टाईप. आणि हे उलवेमधून ज्यांनी ज्यांनी मसाले आपल्याकडनं ऑर्डर केले त्यांना सर्वांना द्यायला जातो. ठीक आहे सर, येऊ मी.
हा या, मी तुम्हाला ना एक लिस्ट पाठवते व्हॉट्सअपवरती, ते सगळं घेऊन या, चालेल ना?
चालेल, ठीक आहे, ठीक आहे.
हा, तर मला बनवायची आज रेसिपी हेल्दी वाली.
हम्म, चालेल. तर चला जाऊन येऊया मस्त मसाले देऊन आता. तर आता आपण सर्वांना मसाले दिलेत आणि मी इथे पटकन आता भाजी जी जी सांगितली स्नेहाने ते घेऊन घरी जातो. शिमला मिर्च, मशरूम पण सांगितलंय, हे घे. तर आता जस्ट आपण घरी आलोत. लिचू, हा लिचू, हे घे भाज्या.
तुम्हाला कशी हाक मारली तुम्ही? हो बघते काय आणलं. बापरे,
रेसिपी तरी कसली आहे, किती लागले भाज्या शोधायला.
हेल्दी हेल्दी व्हेजिटेबल्स खायचे माहिती आहे ना तुम्हाला.
अरे पण मसाले देवाला एवढा टाइम नाही लागला, एवढ्या भाज्या शोधायला टाइम लागला.
शोधायला टाइम लागला ना.
मग
ऑनलाईन होते पण एक वस्तू एक नाही. मग मी विचार केला काय करू. बघा भेटली.
पालक पण भेटली. हा
अरे वा, किती दिवसातून पालक आणि मेथी शोधते मी.
सगळं आउट ऑफ स्टॉक असते ऑनलाईन आणि मार्केटमध्ये पण लवकर इझिली अवेलेबल नाही. काय माहित काय झालं, महाग झाली ना, महाग झाली वाटते भाजी.
सगळ्यांचे मसाले पण दिले. हा, काय माहित पाऊस बिऊस पडत असेल म्हणून असं झालं असेल, कारण जेव्हा पाऊस पडते ना तेव्हाच या सर्व गोष्टी महाग होतात, कारण शेतकरीचं नुकसान होते ना पाऊस पडल्यावरती.
पालक पालक आणि हे महाग झाले, महाग होतात. काय झालं रे बाबा, बघा बसत पण नाही, त्रास देते.
सानू अजून झोपलीस?
आता उठली ती जस्ट.
उठली?
हिला घ्या जा, आता येणारच नाही हो.
लिचू ये चल स्टेप अप. नाही.
रेसिपी एक Korean recipe. ॲक्च्युली ताईने आपल्याला कमेंट केलेली की सानूला असं चॉपस्टिक्सची खायला आवडतं ना, तर तिला Korean recipes बनवून देत जा.
हो.
तर आज मला पण असं वाटतं कारण आपला हेअर, माझा हेअरफॉल पण होतं, मी तुम्हाला जसं सांगितलं.
हम्म हम्म.
हे सर्व जे आपण व्हेजिटेबल यूज करतोय ना, हे सगळे आपल्या हेअरसाठी खूप चांगले आहेत.
हो.
तर बघा इथे मी ना एकदम बारीक आपला काय बोलतात ती लसूण आहे ना चॉप करून घेतलाय, कारण आता आपले सगळे भाजी जे आहेत ना सर्व सॉटे करून घ्यायचे थोडे थोडे करून.
ओके. फक्त याच्यामध्ये ना या रेसिपीमध्ये अजिनोमोटो नसणार.
नसणार या आपला बरोबर बोललं तुम्ही.
हा
आपण एक आयरनचा जो हे काय बोलतात कढाई आहे ते गरम करून तेल टाकले, थोडासा लसूण घेतला आहे चॉप केलेला.
हा.
इथे मी घेतली लाल शिमला मिर्च, येल्लो शिमला मिर्च आणि गाजर,
ओके. म्हणजे तीन आहे.
तीन आयटम. थोडासा आपण चवीनुसार मीठ टाकूया, जास्त नाही टाकायचं आहे. थोडासा शेजवान सॉस, शेजवान सॉस नाही सॉरी डार्क सोया सॉस.
याला काय म्हणजे असं शिजवून घ्यायचं म्हणजे सॉटे म्हणजे आर कच्चा.
सॉटे करून घ्यायचे, सॉटे, शिजून नाही घ्यायचं, सॉटे बोलतात ना. हां सुगंध बघा,
वाह वाह, काय सुगंध. आह, असं वाटतं का चिल्ली विली बनवते का काय, चिकन चिल्ली ना?
तसं सुगंध येते. हां, कारण लसूणचा जो टेस्ट असते आणि जे आपण आता डार्क सोया सॉस टाकला, थोडंसंच ॲड करायचं, जास्त पण नाही.
सेम. हा.
तुम्हाला जसं आवडेल तुम्ही करू शकता.
ओके. छान, मस्त.
ॲक्च्युली यूट्यूबवरती सर्च केलं ना मला ही एक रेसिपी जास्त आवडली, म्हणून ट्राय करावी आपण, हेल्दीची हेल्दी आणि टेस्ट असेल का नाही ते नंतर आपल्याला कळणार आहे, बरोबर ना.
हम्म हम्म हम्म. हो बरोबर बरोबर.
तर आता काढूया आपण एक मोठे डिशमध्ये.
आर कच्चा शिजवलेला आहे हा.
हो,
आणि आता सर्व कढाईमधनं आपण एका डिशमध्ये काढूया.
परत थोडंसं लसूण, मशरूम ॲड करूया.
ओके.
मशरूम
आता मशरूम ऍड केलेला आहे स्नेहानी, जे आम्हाला खूप आवडतो.
हो
आजच आपल्या मसाल्यामध्ये एक दादानी फोटो पाठवलेला का मशरूमची भाजी बनवली, स्टेटसला ठेवलाय.
हां, अरे वा, मशरूम तर टेस्टीच होते माहिती आहे ना, टेस्टी लागते मशरूम.
हा
सेम प्रोसेस जसं आता मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं आहे, सेम शिजून घ्यायचं घ्या.
हा, शिजवून घ्यायचंय. ओके. रानातून किती मस्त भारी आणलेलं ना मी अलंबी, कालच बोलत होतो ना अलंबी, खतरनाक क्रिस्पी फ्राय केलेलं तर काय भारी वाटत होतं ना, बापरे, अजूनपर्यंत चव आहे तोंडामध्ये.
हो, कालच आपण बोलत होतो ना, काय टेस्टी लागतात ते. हो हो, असं वाटत होतं की चिकन चिली किंवा आपण मटनचा काहीतरी आयटम खातोय, खूप टेस्टी झालेला.
हा बरोबर आहे, बरोबर बोलली ती.
तर हे बघा एकदम चांगल्या प्रकारे स्नेहा मशरूमला शिजून हा, जेणेकरून शिजवूनच घ्या तुम्ही, बरोबर ना?
कारण मशरूम कसं आहे कच्चा चांगला लागणार नाही, म्हणून आपण चांगलं शिजून घेऊया. हां, जास्त काही टाइम नाही लागत बघा, एकदम सॉफ्ट झाला की झाला आपला मशरूम.
हा, आणि तुम्हाला माहिती आहे की नाही आपला नवीन मसाला तयार झालाय.
त्याच्यातून साठ किलो मसाला ऑर्डर पण झालेला आहे.
तर तुम्ही अजूनपर्यंत आमचा मसाला ऑर्डर नाही केला तर करताय काय? तुम्हाला स्क्रीनवरती आम्ही व्हॉट्सअप नंबर देतोय आमचा, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती अगदी स्पेशल मसाला ऑर्डर करा.
हो
असा मसाला आहे का तुमच्या जेवणाला एकदम चार चांद लावेल, म्हणजे जेवणाची चवच वाढवेल आणि तुम्हाला जास्त काही मसाले टाकायची गरजच नाही.
हो,
फक्त हळद आणि आपला स्नेहा लजीज घरगुती अगदी स्पेशल मसाला हा टाकायचा आहे आणि बनवायचे एकदम लजीज रेसिपी. व्हेज असो नाहीतर नॉनव्हेज असो, सर्व रेसिपीसाठी फक्त एकच मसाला, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. तर आता तुम्ही बघू शकताय एकदम चांगल्या प्रकारे मशरूम सुद्धा शिजवलेले स्नेहानी.
मशरूम सुद्धा झालेला आहे. परत थोडासा तेल ऍड करायचा.
आता पुन्हा लसूण टाकला, लसणाला थोडंसं शिजवायचंय मस्त. हे बघा मार्केटमधनं मी शोधून आणलेली पालक बघा कुठे गेली, कढाईमध्ये गेली.
पालक कधीपासून मी शोधते. आता उद्या स्मूदी पण होईल माझा.
हा, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, सोया सॉस टाकलेला आहे आणि मस्तपैकी पालकला पण असा शिजवून घ्यायचा.
थोडासा सोय सॉस सेम शिजून घ्यायचा
हेल्दी रेसिपी बनल मग ही.
भरपूर. म्हणून मला आवडतं ना कोरियनचे लोक बघा, कोरियाचे किती एकदम हेल्दी, त्यांची स्किन चांगली, त्यांचे केस चांगले, किती भारी असतात ना.
हो,
ते लोक खूप हेल्दी.
याच्याने वेट लॉस साठी पण यूज करतात ना, घेतात डाएट साठी.
हा हो, डाईटसाठी पण यूज करू शकता. बरोबर.
सानू आली किचन मध्ये.
बघा किती पालक घेतली आणि किती झाली.
हा, पालकी पालक, थोडासा तेल टाकला आणि पालक पण एक साईडला काढलेली आहे.
आता लास्ट पनीर आलं आपला.
ओके, सेम प्रोसेस, तेल टाकले, लसूण टाकले, पनीर टाकले, सोया सॉस.
पनीर पण मी सेम प्रोसेसमध्ये करून घेते.
हे बघा शेवटी स्नेहाने काढला रेसिपीला चार चांद लावणारा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
स्नेहा लजीज मसाला. तर ते का टाकलं माहिती का? पनीरला तुम्हाला माहिती काय टेस्ट नसतोय, तर पनीर टेस्टलेस लागेल जर आपण काय टाकलं नाही तर.
हा,
आपल्या मसाल्यामध्ये कसं तर त्याला टेस्ट येईल छान.
आणि आता कसं आहे, हे कोरियन आहे ना डिश, तर कसं त्यांचे ते मसाले असतात ना, ते आपण ते काय अजिनोमोटो टाकणार नाही, त्याच्या जागेवरती आपण घेतलं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
हो बरोबर. नाही बरोबर. अरे उडाला पनीर,
नाही टाकलास, मी बोलते ना, विसरायला कशाला पाहिजे, मी सांगितलं असतं तुला.
विसरले ना.
थोडंसं तेल, मीठ.
तर पनीर सुद्धा रेडी झालेला आहे, काढूया डिशमध्ये.
ओके, वा वा वा, काय किती कलरफुल डिश वाटते बघा.
हो, आपल्या मसाल्यामुळे कलरच चेंज झाला बघा ना, कारण एकदम सिम्पल रेसिपी होती.
व्हेजिटेबल साईडला. हा,
आता आपण सॉस बनवायचा आहे.
आता काय परत ती सॉस बनवायचं.
सॉस मग प्रेझेंटेशन बघा तुम्ही म्हणाल हे काय केलं स्नेहा तू.
अच्छा अच्छा,
एकदम नॉर्मल तेल टाकलंय आपण, सगळं लसूण सर्व टाकूया आता.
ओके ओके, लसूण टाकलंय. आणि मस्तपैकी असं एकदम असं म्हणजे शिजवून घ्यायचा हलका, असं सुगंध येईल ना तुम्हाला लसणाचा, का मग समजा पुढची प्रोसेस करायची आपल्याला.
हो, थोडंसं पाणी ॲड करूया.
ओके, सॉस.
ही एक सॉस आहे, याच्याशिवाय यांची रेसिपी कम्प्लीटच नाही, भरपूर स्पायसी आहे.
अच्छा, हा हा, नाव काय कंपनीचं?
तर आता आपण बघूया कसं पण सांगते, थांबा बघायला लागेल मला.
नाव पण असं आहे ना, चॉन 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 गोचू गोचू हे गोचू जान नाव तरी कसं आहे ना.
गोचुजंग, गोचुजंग. आता कसं आहे ते आपल्याला माहिती आहे, फर्स्ट टाइम आपण ट्राय करणार आहोत.
हे बघा, थोडस बॉईल आल्यावरती स्नेहानी टाकलंय गोचू जान सॉस.
गोचुजंग सॉस एक दीड चम्मच आपण ॲड केलाय.
ओके,
गोचुजंग त्याची स-, याच्या चटणीचं सॉसचंच नाव आहे तो.
सॉसचं नाव आहे का?
सोय सॉस, थोडासा थोडासा मीठ, तीळ व्हाईटवाला, थोडंसं तिळाचं तेल टाकलं आपण.
Soya sauce.
तर फायनली आता आपली रेसिपी रेडी झालेली आहे. तर आता आपण प्लेटिंग करूया.
ओके, सानू आली आता आतमध्ये. काय बनवलंय? अरे वा, छान. कशाने बनवलं सर? ऑइल पेस्टर. अच्छा, बघा सानूने किती छान बनवलंय. वाव, काय आहे पण हा? कोण आहे?
<coughs>
टेडी बिअर आणि heart. Okay, छान बनवलंय ना?
Teddy bear, teddy. हो, सानू छानच करतो ड्रॉइंग.
हम्म, मस्त बनवलंस.
सर्वात पहिले एक राईस घ्यायचा आपण असा.
जेवढे पण आपण व्हेजिटेबल्स हे केलेत ना आपले फ्राय, ते आपण सर्व सर्व करूया. ही अशी डिश आहे का?
हो,
अलगच डिश आहे बाबा, काहीतरी अलगच खायला भेटलं आज आपल्याला.
अरे पडला. बघायला पण भेटला आणि खायला पण भेटणार.
बघा हा, आता बघा हे सर्व टाकल्यावरती नंतर स्नेहा आता वरून सूप टाकते.
ओके,
वाव,
जे आपण सॉस बनवलाय, रेडी केलाय.
इसको कहते खाना.
आता काय करायचं, हे जे सगळं आहे ना मिक्स करून खायचं राईसमध्ये.
हा ओके, असं आहे का?
हो,
आणि ही आता काकडी ठेवली साईडला.
झाली आपली रेसिपी, म्हणजे प्लेटिंग डन झाली आपली आता.
चला खायला बसू. नमस्कार युट्यूब फॅमिली, बघा आज स्नेहाने काहीतरी आगली वेगळी रेसिपी बनवली आपल्यासाठी. या रेसिपीचं नाव काय Sneha?
Korean bibimbap Buddha bowl असं नाव आहे.
Okay, interesting recipe. Diet plan साठी पण यूज करू शकते.
हो, तर माझ्यासाठी तर बाबा हेल्दी आहे, मी तर खाणार आहे. सर्वात आधी आता सानू तुम्हाला टेस्ट करून दाखवणार. चला
ओके चला, फायनली तिघांच्या पण डिश रेडी केलेले आहेत स्नेहाने. बघा किती सुंदर अशा बनवलेले आहेत.
चल सानू टेस्ट करून बघ.
सर्वात पहिले सानू सांगणार, चॉप स्टिकने खाते सानू. छान आहे का?
खरंच ना?
खरं.
छान.
मला वाटतं मी तर हातानेच टेस्ट खाणार बाबा.
घे ना. हा आहे पनीर,
हम्म टेस्टी.
छान आहे,
हम्म आता सगळं मिक्स करायचे यांना.
छान आहे.
स्पिनच, पालक,
स्पिनच, पालक. अच्छा
तुम्ही स्पिनच का बोलले?
सगळे व्हेजिटेबल सोबत खायचे.
का?
खा ना.
अच्छा, असं काय करते?
<laughs> तुला खाऊ ना जसं खायचं तसं.
डोंगर बनवते. हा, डोंगर बनवतेस.
हा, काय बोलली ते?
चला या सर्वांनी जेवायला. आमचं जेवण बघा आजचं, आगला वेगला जेवण,
आगला वेगला.
आगली वेगळी रेसिपी आहे ना म्हणून
मला वाटलं आग लावला विला बोलतात की काय.
आग लावला.
मिक्स करून खा ना हाताने, मग कशाला ते मी उलटा खाली उठ चम्मच आणि.
मिक्स करू ना, म्हणजे असं हे करायला, असं हे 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 असं.
हा तुम्ही बघा, हा तसं पण टेस्ट करून बघा ना आता घेतलंय तर.
हम्म, छान आहे. एक काम करतो, मिक्स करूनच खातो ना.
अशी काहीतरी रेसिपी नाही, हे थोडं घाबरतात स्टार्टिंगला की कशी लागणार काय लागणार, बघू आता.
<laughs>
सगळं व्हेजिटेबल्स पण टाका त्याच्यात. हां थोडं थोडं.
व्हेजिटेबल्स पण टाकतो, पालक टाकतो, मशरूम टाकतोय आणि पनीर टाकतो. मस्तपैकी मिक्स करूया.
मस्त आहे बघा. सानू इथून मला बोलते एकदम शांत होऊन, मम्मी बोलते मस्त झालंय.
या जेवायला. हम्म
छान आहे ना?
हम्म जे तू बोललीस ना ते अर्कचा, हम्म, छान लागतंय.
हां ते फक्त का हेच फक्त गाजर आणि जे पण आपण शिमला मिरची घेणार जे कोणती तुम्ही, ते फक्त थोडं सॉटे करायचे बस, आणि बाकी तर सर्व आपण शिजूनच घ्यायचं आहे.
म्हणजे हे वाला. हम्म अप्रतिम.
छान आहे ना?
हा.
बघा यांना आवडली, कारण यांना मोस्टली असं रेसिपीज आवडत नाही, नूडल्स हे ते पण खा. अरे वा वा वा, आवडली ना सानू तुला?
हम्म छान.
आवडली.
फायनली डिश संपलेली आहे, खूपच टेस्टी झालेली.
मी स्लो खाते बाबा.
स्नेहा खाते, सानूची पण संपत आली बघा. खरंच ही डिश तुम्ही ना नक्की ट्राय करा. तर जेवण वगैरे झालं आणि आता मेन टास्क आहे ते हे म्हणजे आपले मसाले आता सर्व पॅकिंग करायचे, बॉक्स वगैरे काढलेले आहेत ना स्नेहा.
हम्म.
स्नेहा घरातले आता कामं.
भांडी वगैरे क्लीन करते मी, तो पण तुमचं हे होईल ना.
हा, सानू तिथे अभ्यास होमवर्क करते.
आणि सानू कसं आज झोपलेली ती, म्हणून तिचं जे आता होमवर्क राहिले ते कम्प्लीट करून घेते, मग ती झोपणार परत मी.
हा बरोबर. आणि आता वाजलेत सव्वा अकरा, म्हणजे साडे अकराच पकडा.
पटापट कम्प्लीट कर. हां
आणखीन मी काय विचार केला होता माहिती का, आज मंगळवार आहे, सर्वांना आम्ही काय म्हणालो होतो का तुमचे सर्वांचे मसाले मंगळवारी कुरिअर होतील, पण ऑर्डर एवढे आले ना एवढे आले आणि त्याच्यामध्ये आज आपण व्हिडिओ पण पब्लिक केली, तर तिथून पण आपल्याला ऑर्डरसाठी भरपूर सारे मेसेज होते.
हो हो, खूप सारे मेसेज आलेले
पण मला असं वाटत होतं का म्हणजे माझा आमचा दोघांचा प्रयत्न असा होता का आजच्या आजच पॅकिंग करून आपण हे करूया, पण ते काही शक्य झालं नाही कारण ऑर्डर भरपूर आल्या.
आणि मेसेज पण एवढे असतात कमी चारशे पाचशे, मग प्रत्येकाला रिप्लाय द्यायचा, त्यांचे ऑर्डर घ्यायचे, ते खूप खूप वेळ जाते आमचा.
हा हो बरोबर.
तर आता
तर तो गोष्टी बोलतो ना, मॅनेज करायला लागतात. तर आम्ही आता करतोय, जेवढं होतं तेवढं आम्ही करणार, नंतर आपण बघू पुढे काय करायचं ते.
हा तर ज्याला कोणाला आम्ही मंगळवारी मसाले कुरिअर होतील असं म्हणालो होतो, तर लक्षात ठेवा बुधवारी तुमचे आता कुरिअर होतील. आणि जेवढे पण मुंबईमध्ये आहेत त्यांना दोन ते तीन दिवसामध्ये मिळून जातील. मुंबईच्या बाहेर असतील त्यांना तीन ते चार दिवसामध्ये मिळून जातील. आणि असं जसं गोव्यावरनं पण ऑर्डर आले, तमिळनाडूवरनं पण आलेत, कर्नाटकमधनं पण आपल्याकडनं मसाले ऑर्डर केलेले आहेत, तर त्यांना पाच ते सहा दिवस लागतील मसाला मिळायला. तर चला कंटिन्यू आता पटापट मसाले सर्व मी पॅक करून घेतो. फायनली सर्व पॅकिंग झालेले मसाल्यांचे, बघा बघू शकताय तुम्ही. आणि आज परत एकदा बघा किती एक वाजला, एक वाजून पाच मिनिटं झालीत. तर सर्व पॅकिंग फायनली झालेले आहे. आणि स्नेहा इथे सानूला काय करते, पाठ दाबते, पाठ दुखते सानूची.
पाठ दाबते तिची, तिने आज भरपूर लिहिलेला ना, मग तिला दुखत होता, मग ती झोपली.
अच्छा, होमवर्क केला का भरपूर आज तिने?
हो हो
आणि आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. बघा आम्ही एवढं रात्र रात्रभर काम करतो हे तुम्हाला कधीच बघायला नव्हतं भेटला, जेव्हा आम्ही लाईफस्टाईल ब्लॉग नव्हतो दाखवत, म्हणजे रेग्युलर तुम्हाला ब्लॉग नव्हतो देत. पण आता आम्ही रेग्युलर ब्लॉग द्यायला लागलो ना, तुम्हाला भरपूर काही माहिती झालं आमच्याबद्दल ना स्नेहा. कारण आपण आज हा
हो, असं नाहीये की आत्ताच आहे. आता कसं आहे माहिती आहे का, आम्ही जरी सकाळी लवकर उठून केलं तर आम्हाला एवढंच वाजणार का, कारण एवढं कामच असते आम्हाला.
हा
सकाळी हे उठून बघा मच्छी मार्केटला जाणार, परत एडिटिंग करणार, त्याच्यातच दुपार होईल.
हा हम्म
मग जे आम्ही स्टार्ट करणार दुपार म्हणजे सानूचं स्कूल असणार, टिफिन द्यायचं आहे, मग ते आमचं रुटीनच आहे.
हम्म
जरी आम्ही सकाळी थोडं झोपलो ना एक्स्ट्रा तरी तरी काय लवकर उठलो तरी काही फरक नाही पडणार, कारण कसं आहे कामच एवढं आहे आम्हाला.
आणि असं नाही का हे आता मी म्हणजे करतोय आता.
करतोय.
आणि हे तुम्हाला म्हणजे आता हे चार पाच ब्लॉग पासून तुम्हाला बघायला भेटलं का आम्ही रात्र असं म्हणजे रात्र रात्र लेट झोपतो, एक एक दोन दोन वाजतात, कधी कधी तीन वाजतात, कधी कधी चार पण वाजलेले आहेत.
सॉरी.
पण हे आमचं रेग्युलर रुटीन आहे, हा रेग्युलर आमचं काम आहे. फक्त काय एवढंच का आता आम्ही रेग्युलर ब्लॉग टाकायला लागलो, मग ते कसं घरातलं रुटीन दाखवायला लागलं तर ते दिसायला लागलं सर्व.
बरोबर, ते तुम्हाला हा दिसायला लागलं आता. पहिले पण असं सेम होता.
हा
आता कसं सानूचं पण सकाळी लवकर स्कूल असं तर आम्हाला उठावंच लागतंय मग पाच साडेपाचला.
हम्म बरोबर.
मग ह्यांना एडिटिंग करायची आहे, एडिटिंग मध्ये पण तीन चार तास आरामच जातात, काय ठेवायचं काय कट करायचं, मग खूप सारे काम आहे अजून पण ना.
हम्म आरामात जातात. हा
इतर पण आहे, आम्ही ज्या ब्लॉग मध्ये शूट नाही तर कोळंबी पापडचा पण प्रोसेस चालू आहे, कधीपासून आम्ही ते करतोय, पण आम्हाला ते ब्लॉग मध्ये दाखवत नाही तुम्हाला, असं आहे, कारण ते आम्हाला दाखवायचेच नाहीये, कारण आम्ही एकदा रेसिपी सुद्धा दाखवली होती, परत आम्ही ते प्रायव्हेट ठेवले, व्हिडिओ का डिलीट केली, प्रायव्हेट प्रायव्हेट आहे.
हा हो. एकदा नाही दोन वेळा दाखवली रेसिपी आपण. नाही प्रायव्हेट आहे. एक व्हिडिओवरती साडेचार लाख व्ह्यूज आहेत आणि एक व्हिडिओवरती अडीच लाख व्ह्यूज आहेत.
व्ह्यूज आहे पापडवर, पण आम्ही प्रायव्हेट केले का? कारण ते युनिक आहे, युनिक आहे.
कोणी कॉपी नाही केले पाहिजे.
मसाले काय सगळेच क्रिएटर बनवतील, सगळेच विकतील.
हा
आपला मसाला पण त्याच्यातून हटकेच आहे, स्पेशल आहे. पण कोळंबी पापड एकदम युनिक आहे, ते अजून पण कोण बनवू नाही शकलंय आपले भागात, किंवा आयडिया येईल ना आपण रेसिपी दाखवली तर.
हा हम्म हम्म हा
त्याच्यामुळे आम्ही एकदम ते बोलतो ना प्रायव्हेट करूनच करतोय, मग तुमचे पण पोहोचवते.
हो. तर चला आता आपण या ब्लॉगला आपण एंड करूया आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय Bye bye. अरे बाय करायला उठली, बाय.
हा.
<laughs>